एवढा दिवस आहे ना छान मस्त सकाळ जायची, म्हणजे काय तर थोडंसं रिलॅक्स, मुलं झोपलेली असायची आणि टेन्शन नसायचं कामाचं. आता शाळा सुरू झालेल्या.
मम्मा, आता स्कूलचा टायमिंग होईल थोड्या वेळात. माझा टिफिन रेडी झाला का?
टिफिन रेडी तर झालेला नाहीये, पण त्याची जी काही तयारी आहे ना ती झालेली आहे. तर मी आहे ना आज तुला छान असं काहीतरी मस्त स्वादिष्ट आणि पौष्टिक असं देणार आहे आणि तेही कलरफुल. करूयात?
हा.
आता आज आपण काय करणार आहोत, मुगाचं धिरडं. डोसा करणार नाहीये, कारण की काय होतं, डोसा हा जो प्रकार आहे तो मस्त गरमागरमच खायचा असतो, म्हणजे तो छान कुरकुरीत लागतो. मग तो टिफिनला देणं थोडंसं गैरसोयीचं जातं, तर त्याच्यामुळे आपण धिरडं करणार आहोत. धिरडं कसं छान मऊ लुसलुशीत असतं, तुम्ही कधीही खाऊ शकता. आणि याच्याबरोबर मी करणार आहे खोबऱ्याची चटणी. धिरडं करण्यासाठी इथं आपण 1 कप मूग रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. छान इथं फुगलेला आहे, तुम्ही बघू शकता. एक 2 ते 3 वेळा याला स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचंय. इथं आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये हे मूग टाकून घ्यायचे.
मम्मा, मी तर माझी बॅग पॅक करते आणि बॉटल बी.
चालेल. आता एवढे सगळे मूग एका भांड्यामध्ये बसणं शक्य नाहीये, तर आपण 2 बॅच करणार आहोत. आता याला चव येण्यासाठी आपण हिरवी मिरची टाकणार आहोत. तुम्हाला कितपत तिखट करायचंय त्या हिशोबाने तुम्ही हिरवी मिरची टाकायची. त्याचबरोबर थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आणि गरजेनुसार थोडं थोडं पाणी वापरायचंय आणि छान फाईन अशी आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची. तर आता आपण ज्यावेळेस पहिली बॅच केली त्याच वेळेस याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण टाकलेला होता, तर त्यामुळे दुसरी जी बॅच आहे फक्त मूग आणि पाणी थोडंसं टाकलेलं. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून घेते आणि हे विसरून बाउलमध्ये टाकून घेते. आता याच्यामध्ये आपण भोज मसाल्यांचा भुना जिरा पावडर टाकतोय अर्धा चमचा, आणि याच्यामध्ये फक्त मूगच आहेत, तर याला छान असं बाइंडिंग आलं पाहिजे. तर इथं मी तांदळाचं पीठ घेतलंय, पण जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर याच्यामध्ये तुम्ही बेसन पीठ वापरू शकता किंवा गव्हाचं पीठ काही वापरू शकता. मी गरजेनुसार घेणार आहे, फक्त 2 चमचे घेतलेले सुरुवातीला. चवीनुसार मीठ धुवून घ्यायचा. तर अगदी थोडंसं याच्यामध्ये मी पाणी टाकून घेते. आपल्याला खूप जास्त हे पातळसर करायचं नाहीये, हलकं असं हे घट्टच हवंय.
बॅटर तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. खूप साधी सोपी रेसिपी आहे, जास्त वेळ खाऊ नाहीये आणि खूप जास्त इन्ग्रेडियंट असणारी तर अजिबात नाही. अशा पद्धतीचं हे बॅटर तयार होण्यासाठी सुरुवातीला आपण जे 2 चमचे तांदळाचं पीठ वापरलं होतं ना, फक्त तेवढंच वापरलेलं आहे, परत मी एक्स्ट्रा टाकलेलं नाहीये. गॅसवरती आपण पॅन ठेवलेला आहे, थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तवा गरम झाल्यानंतर आता आपण हे बॅटर याच्यावरती सोडून घ्यायचं. आता हे धिरडं कसं आहे, तुम्हाला जेवढं पातळ किंवा थोडंसं जाड जरी हवं असलं ना तरी तशा पद्धतीचं देखील तुम्ही करू शकता. आपलं पहिलं धिरडं तयार झालेलं आहे.
मम्मा, माझा आवडता आहे.
हा,
मग आता माझ्या स्कूलचा टायमिंग झालाय.
माझं पण झालंय. फक्त आहे ना आणखीन एक धिरडं सोडते आणि तुझी चटणी तयार करते.
मम्मा, आज शेंगा आहे खोबऱ्याची चटणी नको, माझी लसूणची दह्याची चटणी कर.
दह्यातली चटणी, खोबऱ्याची नको?
हा, नको मला
बरं ठीक आहे. खोबऱ्याच्या चटणीपेक्षा सुद्धा ना अगदी इन्स्टंट अशी होणारी दह्याची चटणी. एवढं एक सोडते आणि मग चटणी.
मम्मी, एक सोलू.
नाही, शाळेत जाताना हे सगळे एक्सपेरिमेंट नसते. जेव्हा रविवार असतो, जेव्हा तू घरी असते ना तेव्हा करायचं असतं. शाळेत जाताना फक्त अभ्यास करायचा असतो, रेसिपी नाही.
वाव, छान दिसतोय.
खायला सुद्धा तेवढंच छान आहे. मस्त झालंय ना. आता झटकीपट अशी दह्यातली चटणी करते, तर त्याच्यासाठी फ्रेश असं दही घ्यायचं. आणि आता सध्या सीझन असा आहे की दही आंबट होत नाही आणि हिचा टिफिन ब्रेक काय 2 तास झाला की लगेचच होतो. दही घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये टाकायची आहे आपली सोलापुरी शेंगा चटणी. तर या उन्हाळ्यामध्ये प्रचंड असा ह्याचा सेल झालेला आहे. डंक्यावरती तयार केलेली सोलापुरी शेंगा चटणी एकदम सॉफ्ट आहे, पण तरी पण सई खायची आहे तर त्याच्यामुळे फक्त एवढीच टाकते.
खूप छान, अप्रतिम भन्नाट. आता ही चटणी आणखीन जास्त रिफ्रेशिंग दिसण्यासाठी तुम्ही कोथिंबीर टाकू शकता, पण आता सध्या माझ्याकडची कोथिंबीर संपलेली आहे. थोडीशी धनेपूड, जिरेपूड, जिरं तर याच्यात आहेच, पण जरी एक्स्ट्राचं टाकायचं असेल तर नक्कीच टाकू शकता. दह्याची चटणी तयार झाली.
आणि मग
सईला गडबड झाली आहे प्रचंड. आता पॅक करूयात. तर शक्यतो हा गेल्या वर्षीचाच डब्बा आहे, स्टीलचाच डब्बा मी वापरते सईसाठी. आणि काल जेव्हा आम्ही शॉपिंगला गेलो होतो सईच्या, तेव्हा खूप अशी इच्छा व्हायची वेगवेगळे टिफिन बघून की रानासाठी आपण छान असा कार्टूनचा टिफिन घेऊयात. पण काय होतं, जे कार्टूनचे आणि जे प्लास्टिकचे टिफिन बॉक्स असतात ना, तर माझा स्वतःचा अनुभव आहे, पहिल्या वर्षी नर्सरीमध्ये असताना लाडू लाडू मी सईसाठी छान मस्त ते काहीतरी बार्बी वगैरे होती त्याच्यावरती, तर तसा टिफिन बॉक्स घेतलेला होता. पण जरा जरी अन्न त्याच्यामध्ये शिल्लक राहिलं आणि जर ते म्हणजे समजा थोडासा लेट झाला आपला डब्बा घासायला, तर बुरशी चढल्यासारखी त्याला होते आणि ते खूप खतरनाक आहे, डेंजरस आहे. तर त्याच्यामुळे हा डब्बा बेस्ट आहे, हाच वापरायचा.
मी आता सोप्यात ठेवूयात.
तर इथं तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचं आपलं हे धिरडं झालेलं आहे. आणि मी थोडं हलकं असं हे जाड केलेलं आहे. एकतर कमी पीसेस मध्ये जास्त क्वांटिटी पोटात जाते आणि दुसरी गोष्ट म्हणजे छान जास्त मऊ लुसलुशीत राहील. तुम्ही पातळ सुद्धा करू शकता. या वरच्या प्लेटमध्ये ही चटणी. आता बऱ्याचशा जणांना वाटेल की ताई ही चटणी बाहेर येईल का, लीक होईल का, तर तसं काही नाहीये. हा डब्बा आहे ना वर्षभर वापरलेला आहे, तर अजिबात डब्बा ठेवण्याची पण एक पद्धत असते. बॅगमध्ये जी आपली टिफिन बॅग आहे तशी याच्यामध्ये हा जो डब्बा आहे तो पिशवीत ठेवायचा, काही सुद्धा होत नाही, बाहेर येत नाही.
मग इथं बघतोय.
आणि त्याच्यानंतर हा छोटासा डब्बा, तर हा आहे डिंक लाडू. पॅक.
माझ्या हे टिफिन मला हे खूप आवडलं.
आता नवीन आहे ना,
खूप आवडलं. त्याची माझ्यावरची डिझाईन खूप चांगली.
इतकी नवीन आहे की आणखीन याचा आम्ही लेबल सुद्धा काढलेलं नाही. <laughs> चला, सईची टिफिन बॅग तर रेडी झालेली आहे. आणि आता सई आहे ना मला सांगेल स्कूलवर आल्यावरती की आज आपण तयार केलेला हा मुगाचा धिरडं थोडक्यात कसा वाटला. चलो बाय.
बाय.
चला, आज आपण हे मुगाचं धिरडं केलेलं आहे. तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा. कितीही सकाळची गडबड असू देत, संध्याकाळी मूग भिजू घालायचे आणि सकाळी फक्त वाटण करून त्याच्यामध्ये टाकायचं, सगळं मिक्स करायचं आणि धिरडे सोडायचे. खूप साधे सोपे आहेत. मी तर म्हणते पोहे करण्यापेक्षा सुद्धा फास्ट हे धिरडे होऊन जातात. तुम्ही सुद्धा घरी ट्राय करा. ट्राय केल्यानंतर कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. अशाच पद्धतीच्या एका छानशा रेसिपीसाठी आपण उद्या संध्याकाळी ठीक 9 वाजता भेटूया. तोपर्यंत बाय.